नत्वा जिनेन्द्रं गतसर्वदोषं सर्वज्ञदेवं हितदेशकं च श्रीजैनसिद्धान्तप्रवेशिकेयं विरच्यते स्वल्पधियां हिताय. जय बोलो पंचपरमेष्ठी भगवान की जय. आत्मवैभव या पुस्तकामध्ये पान नंबर 12 बघत होतो आपण. काय सांगितलं होतं कालपर्यंत? गुण हे द्रव्याच्या सर्व भागामध्ये आणि सर्व अवस्थेमध्ये राहतात. आणि गुण पहिला का द्रव्य पहिला? <laughs> असं तर पहिला त्याच्यामध्ये काही नाही, कारण गुणांशिवाय द्रव्याचं अस्तित्वच नाही. त्यामुळे दोन्ही युगपत आहे. त्याला आधी, सुरुवात, मध्य वगैरे काय नाही, अंत वगैरे नाही. तर आता 12 पानावर पुढचा प्रश्न घेत आहे. सुज्ञान. गुणांचे किती भेद आहेत?
गुणांचे दोन भेद आहेत, सामान्य गुण आणि विशेष गुण.
तुम्ही पुढे या, तुमचा आवाज मागचा आवाज आहे. काय सांगितलं? गुणांचे दोन भेद आहेत, सामान्य गुण आणि विशेष गुण. सामान्य गुण कशाला म्हणतात?
जे गुण सर्व द्रव्यामध्ये असतात त्यांना सामान्य गुण म्हणतात.
सामान्य त्यालाच म्हणायचे की जे सगळ्यामध्ये व्यापक आहे, कॉमन म्हणतो ना आपण. सामान्य गुण किती व कोणते आहेत?
सामान्य गुण अनेक आहेत, परंतु त्यात मुख्य सहा आहेत. अस्तित्व, वस्तुत्व, द्रव्यत्व, प्रमेयत्व, अगुरु, लघुत्व आणि प्रदेशत्व.
वाच.
विशेष गुण कशाला म्हणतात?
सामान्य गुण समजलं का? हे 6 सामान्य गुण आहेत, हे प्रत्येक द्रव्यामध्ये असतात. म्हणजे याच्या निमित्तामध्ये कुठल्या द्रव्याचं भेद कळत नाही. म्हणजे अस्तित्व गुण आला ते द्रव्य होतं म्हणजे असं नाही कळणार, कारण सगळ्याच द्रव्यामध्ये अस्तित्व आहे. मग म्हणून सांगितलं की या सगळ्या गुणांना सामान्य म्हटलं, कारण ते सगळ्यामध्ये व्यापक आहेत. विशेष गुण कशाला म्हणतात?
जे गुण सर्व द्रव्यात आढळत नसून आपापल्या विशिष्ट द्रव्यात आढळतात त्यांना विशेष गुण म्हणतात.
जे फक्त विशिष्ट द्रव्यात आढळतात, जसं जीवामध्ये ज्ञानदर्शन, पुद्गलामध्ये स्पर्श गंधवर्ण, हे फक्त त्याच्यामध्ये स्पेसिफिक आहे, त्यामुळे त्याला म्हणायचं विशेष गुण.
प्रत्येक द्रव्याचे विशेष गुण कोणते आहेत?
कुठले कुठले आहेत?
जीवद्रव्य, चैतन्य,
सम्यक्त्व, चारित्र, सुख, वीर्य इत्यादी. सांगा पुद्गल द्रव्य,
स्पर्श,
धर्मद्रव्य गती हेतुत्व, अधर्मद्रव्य स्थिती हेतुत्व, आकाशद्रव्य
हेतुत्व, परिणमन हेतू.
कालद्रव्य, परिणमन हेतुत्व इत्यादी. म्हणजे हे त्याचे त्याचेच विशिष्ट धर्म आहेत. हे धर्म अन्य द्रव्यांमध्ये विशेष रूपाने नसतात.
हम्म.
पुढं काही गुण वाच.
काही गुण एकापेक्षा अधिक द्रव्यामध्ये आढळतात, जसे क्रियावती शक्ती जीव व पुद्गल द्रव्यामध्ये, अमूर्तत्व शक्ती पुद्गल सोडून शेष पाच द्रव्यांमध्ये आढळते.
अमूर्ती कुठले कुठले द्रव्य अमूर्तिक आहेत? सहा द्रव्यात
धर्म, अधर्म.
आणि जीव.
हा हा.
म्हणजे पुद्गल सोडून बाकीचे पाचही द्रव्य अमूर्तिक आहे.
बाकीचे.
त्यामुळं अमूर्तत्व शक्ती ही कॉमन आहे सगळ्यांमध्ये.
हम्म.
तसंच क्रियावती शक्ती म्हणजे काय, ज्याच्या निमित्तामध्ये हलनचलन होतं, ज्याच्या निमित्तात काय तुम्हाला गमन आगमन स्थिरता दिसून येते, ते कुठल्या द्रव्यांमध्ये आहे? जीव आणि पुद्गलामध्ये.
जीव.
असं अनेक गुण असे आहेत की जे एकापेक्षा अधिक द्रव्यांमध्ये दिसून येतात.
हम्म.
सामान्य गुण मोठा की विशेष गुण मोठा?
सांगा कुठला गुण मोठा?
सामान्य गुण.
असं काय मोठा वगैरे काय नाही आहे, कारण सगळे गुण आहेत ते कुठलेही गुण असू देत पूर्ण व्यापक आहेत त्या त्या द्रव्यामध्ये. अरे बाबा,
हा मोठा की तो मोठा हे विकल्पच चुकीचे आहे.
चुकीचे आहेत. सामान्य गुण असो वा विशेष गुण, दोहोंचे क्षेत्र समानच असते.
दोन दोघां क्षेत्र एकच.
म्हणजे जेवढं द्रव्य आहे तेवढ्या द्रव्यांमध्ये ते गुण पूर्ण व्यापून आहेत.
व्यापणार.
मग ते सामान्य असू दे तर विशेष असू देत.
हम्म.
जसं साखरेचा दाणा एवढासा आहे, त्याच्यामध्ये स्पर्श गुण कुठे आहे, रसगुण कुठे आहे,
सर्व. सर्व.
सगळीकडे.
संपूर्ण त्या क्यूबमध्ये त्या क्रिस्टलमध्ये सगळीकडे आहे रसगुण.
साखरेच्या दाण्याच्या
तसंच आता काय घेतलं, लोखंडाचा ठोकळा घेतला एवढा मोठा, त्याच्यामध्ये स्पर्शगुण कुठे आहे?
हम्म. सगळीकडे.
कोपऱ्यात.
सगळीकडेच आहे.
सगळीकडे.
असं नाही आहे, सगळे पूर्ण जेवढं द्रव्य आहे तेवढ्या सगळ्या द्रव्यामध्ये ते गुण आहेच.
लोखंडच.
म्हणून सांगितलं की स्पर्श जसं सगळं सगळीकडे व्यापून आहे तसंच ज्ञान पण सगळीकडे व्यापून आहे. मग सामान्य गुण असू देत नाही तर विशेष गुण असू देत, ते द्रव्याच्या सगळ्या पूर्ण संपूर्ण भागामध्ये व्याप्त असतात. म्हणून लहान मोठं असं काही नाही. कारण गुण
गुण द्रव्याच्या सर्व भागात व्यापून असतो. प्रत्येक द्रव्यात हे सामान्य व विशेष गुण असतातच.
म्हणजे असं नाही की सामान्य गुण व्यापक असतंय आणि विशेष गुण थोडंसं कमी असतंय, असं नाही.
हम्म.
विशेष कशा अपेक्षेने म्हणलं की सगळ्यामध्ये नाही जात म्हणून विशेष म्हणलं. पण सामान्य गुण जसं त्या द्रव्याच्या सगळ्या भागामध्ये आहे, जसं एवढं द्रव्य आहे समजा, तर सामान्य गुण सगळीकडे पूर्ण व्याप्त आहे. जसं हे जीवद्रव्य म्हणलं आणि हे पुद्गल द्रव्य म्हणलं, तर पुद्गल द्रव्यामध्ये सुद्धा ते सामान्य गुण संपूर्ण व्यापून आहे. मग आता हे सामान्य गुण सांगितलं, आता विशेष गुण काय आहे जीवाचा? ज्ञान, दर्शन, आनंद, सुख, वीर्य हे सगळे जीवाचे विशेष गुण आहेत.
हम्म.
मग ते कुठे आहेत? जर हे द्रव्य आहे तर या द्रव्याच्या सगळ्या भागामध्ये आहे ते पण.
सर्व.
असं नाही की काही भागात आहे, कुठंतरीच आहे, कधीतरीच आहे, असं नाही आहे.
तसंच ह्याचा विशेष गुण कुठला? स्पर्श रसगंध वर्ण. ते पण सांगितलं काय, ते पुद्गल जेवढं पण असतं ते संपूर्ण भागामध्ये तो व्याप्त आहे, म्हणून त्यामध्ये लहान मोठा असं काही टाईप नाही.
नाही.
सुज्ञान काय
काय असे एकही द्रव्य नाही का की ज्यामध्ये सामान्य गुणच आहेत व विशेष गुण नाही?
असे? सांगा कुठलं द्रव्य असं?
कोणतंच नाही.
प्रत्येक द्रव्यात विशेष
कारण जिथे सामान्य आहे तिथे विशेष गुण असणारच, कारण सहा द्रव्यांमध्ये त्याचे त्याचे स्पेसिफिक गुण आहेतच. प्रज्ञा.
असे द्रव्य नसतेच.
असे द्रव्य नसतेच.
सामान्य व विशेष गुणाच्या समूहाला द्रव्य म्हणतात. एक प्रवचन सार गाथा
95 अमृतचंद्राचार्यांजींच्या टीकेत म्हटलेच आहे, गुणाः विस्तार विशेषाः ते द्विविधाः सामान्य विशेषात्मकत्वात.
95.
गुण हे विस्तार विशेष स्वरूप असतात, ते दोन प्रकारचे आहेत, सामान्य आणि विशेषात्मक असल्यामुळे. म्हणजे दोन प्रकारचे गुण कुठले, एक तर सामान्य आणि विशेष. गुणालाच विस्तार विशेष म्हणतात व ते सामान्य विशेष रूपाने दोन प्रकारचे असतात. विस्तार विशेष म्हणजे काय विचारा की?
काय?
विस्तार विशेष म्हणजे काय?
विशेष विशेष गुणाचा विस्तार का?
जे विस्तार रूपाने राहतात द्रव्यामध्ये. जसं पर्यायाला म्हणतात आयत विशेष, म्हणजे काय, एकानंतर एक येते म्हणून ती राहत नाही द्रव्यामध्ये, एकानंतर दुसरी पर्याय येते, दुसऱ्यानंतर तिसरी पर्याय, त्याला म्हणायचं आयत विशेष.
स्पर्श.
आणि गुणांना म्हणायचं विस्तार विशेष, जे की संपूर्ण द्रव्यामध्ये नित्य व्यापक असतात, विस्तार रूपाने त्यामध्ये राहतातच.
हम्म.
मग कुठलीही पर्याय असू दे, कितीही काळानंतर असू दे, तरी पण ते द्रव्यामध्ये ते गुण असणारच, त्याला म्हणायचं विस्तार विशेष. मग ते सामान्य तर आहेत किंवा विशेष तर आहेत.
द्रव्यामध्ये सामान्य गुण नसते तर?
काय झाले असते जर द्रव्यात सामान्य गुण नसतं, नुसतं विशेष गुणच असतं, जसं की जीवामध्ये फक्त ज्ञान दर्शन असतं तर बास झालं होतं की सामान्य गुण कशाला पाहिजे?
ते मीडियम तर पाहिजे ना ते कशात ओळख हे व्हायला.
सामान्य गुणाशिवाय अस्तित्वच नाही आहे द्रव्याचं, कारण अस्तित्व हेच तर मेन गुण आहे ना.
अस्तित्व नाही.
हम्म.
हम्म.
आहेपणा रूपाने द्रव्य असेल तरच त्याच्या आधाराने विशेष गुण सांगू शकणार. काय सांगते ते उत्तर ऐकू. प्रज्ञा.
असे म्हटले तर द्रव्याचा द्रव्यपणाच राहणार नाही.
द्रव्यपणाच नष्ट होणार जर अस्तित्वच नाही मानलं तर.
हम्म.
तसेच
तसेच अस्तित्व हा सामान्य गुण आहे. अस्तित्व म्हणजे आहेपणा. अस्तित्व हा सामान्य गुण नसता तर
गुणच नसता, अस्तित्व गुणच नसता तर जगात
वस्तू जगात विद्यमानच राहिली नसती.
व त्याविषयीचा विचारच केला नसता.
विचारच कोणी केला नसता. परंतु असे तर दिसत नाही, कारण
परंतु सामान्य विशेषात्मक वस्तूचाच विचार केला.
वस्तूचाच विचार केला जातो. म्हणजे वस्तू कशी असते? सामान्य विशेषात्मकच असते. असं नाही की सामान्यच असते किंवा विशेषच असते, असं नाही. प्रत्येक वस्तू कुठलीही असू दे, सामान्य विशेषात्मक असते. सांग, धर्मद्रव्यामध्ये सामान्य विशेषात्मक काय गुण? धर्मद्रव्यामध्ये सामान्य विशेषात्मक गुण आहेत का? कुठले?
सगळेच सामान्य गुण आणि
पुद्गलमध्ये सगळंच आहे नाही ना तर
धर्मद्रव्यामध्ये सांग, आहे की नाही?
सामान्य गुण धर्मद्रव्य.
धर्मद्रव्यामध्ये सामान्य गुण काय आहेत?
अस्तित्व,
अस्तित्व, वस्तुत्व, द्रव्यत्व, सगळ्या द्रव्यांमध्ये आहेत हे गुण. त्यामुळे त्यात काही विचार करायची गरज नाही. विशेष म्हणत असताना विचार करावा लागणार की त्यात कुठला गुण आहे. सगळे जीव असू दे, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश, आकाश द्रव्यामध्ये पण अस्तित्व त्याचं त्याचं आहे, आहे रूपाने असतात ते द्रव्य. त्यामुळं सामान्य गुण तर आहेतच, पण त्याबरोबर विशेष गुण पण त्यांच्यामध्ये.
धर्मद्रव्याचा विशेष गुण काय?
काय आहे धर्मद्रव्याचं विशेष गुण?
गती हेतू ना,
बरोबर. अधर्मद्रव्याचं स्थिती हेतुत्व, कालद्रव्याचं
स्थित
परिणाम,
परिणामान
आणि आकाशद्रव्याचं
अवगाहन.
अवघा.
अवगाहन हेतुत्व. तर हे त्याचे त्याचे विशेष गुण आहेत. पण विशेष गुण असायसाठी त्यामध्ये सामान्य पण असावं लागेल त्याचं. त्यामुळे ते जे द्रव्याचं अस्तित्व आहे ते सामान्य रूपाने त्याच्यामध्ये आहेच. म्हणून प्रत्येक द्रव्याचे त्याच्या त्याच्याबरोबर सामान्य गुण आहेत. पुढं.
ठीक आहे, सामान्य गुणमय द्रव्य मानावे, परंतु द्रव्यामध्ये विशेष गुणांची आवश्यकताच काय आहे?
सामान्य गुणच म्हणायचं होतं मग द्रव्यामध्ये विशेष गुणाचं काय गरज होती?
मग असं सगळीकडे
कारण ते दुसऱ्यात नाही आहेत ना,
म्हणजे काय म्हणायचं?
दुसऱ्या द्रव्यात
विशेष गुणाची काय गरज?
ते गुण नाही आहेत.
दुसऱ्या द्रव्यापासून भेद करण्यासाठी, म्हणजे दुसऱ्या द्रव्याशी एकमेक होऊन जातील ना, नाही तर ते काय फरकच राहणार नाही, जीव म्हणा पुद्गल म्हणा.
सामान्य असतं तर मग द्रव्यच नसले असते ना,
सामान्य आहे की, पण विशेषची काय गरज आहे असं विचारतायत ते.
तेच वेगवेगळं करायला.
मग हां, वेगळं करण्यासाठी सामान्य गुणाच्या द्वारे कुठलंही द्रव्य वेगळं केलं जाणार नाही, पण विशेष गुणाच्या द्वारे वेगळं होणार. प्रज्ञा.
जर द्रव्यामध्ये विशेष गुण नसते तर एका द्रव्यास दुसऱ्या द्रव्याहून भिन्न करता येणार नाही व जीव अजीवास चेतन वेगवेगळे जाणू शकणार नाही.
भिन्न करता येणार नाही व चेतन जडास म्हणजे जीव म्हणा अजीव म्हणा सगळं एकच झालं असतं. पुद्गल नाही हे जीव आहे, हे जीव नाही पुद्गल आहे असं म्हणायला लागलं असतं सगळं. म्हणजे सगळे द्रव्य एकमेक रूप झाले असते जर त्यांच्यामध्ये विशेष गुण नसते तर.
द्रव्य व गुण संख्येच्या अपेक्षेने समानच असतील ना?
द्रव्य आणि गुण किती असतात? जसं की जीवद्रव्य, जीव या जाती अपेक्षेने द्रव्य तर एक आहे, गुण किती आहेत? अनंत गुण आहेत.
अनंत गुण आहेत.
त्यामुळे द्रव्य आणि गुणांची संख्या एक नसणार.
द्रव्य सहा आहेत.
द्रव्य 6 आहेत पण गुण अनंत आहेत.
अनंत आहेत.
प्रत्येक द्रव्यामध्ये अनंत गुण आहेत, त्यामुळे त्यांची संख्या एकरूप नाही.
मध्ये द्रव्य क्षेत्र कालाच्या अपेक्षेने एकरूपता आहेच.
थांब, परत वाच, तर परत वाच, परत वाच. द्रव्य एक आहे तर गुण अनेक आहेत. तसेच
तसेच द्रव्य व त्याचे अनंत गुण यामध्ये द्रव्य क्षेत्र कालाच्या अपेक्षेने एकरूपता आहेच. परंतु भावांच्या अपेक्षेने भिन्नता आहे.
काय समजलं? द्रव्य एक आहे, गुण अनेक आहेत. तसेच द्रव्य व त्याचे अनंत गुण यामध्ये द्रव्यक्षेत्र कालभावाच्या अपेक्षेने एकरूपता आहे.
द्रव्य
म्हणजे आता जीवद्रव्य हे एक आहे, त्याचं द्रव्यक्षेत्र कालभाव कसा आहे त्याच्याशी अभिन्न आहे, त्यामुळे ते एकरूपच आहे म्हटलं जाणार. त्याचे अनंत गुण हे द्रव्याचे द्रव्यक्षेत्र कालभाव आणि गुणांचं द्रव्यक्षेत्र कालभाव सगळं द्रव्यक्षेत्र काल ह्याच्यापेक्षेने एकरूपता आहे, परंतु भावाच्या अपेक्षेने भिन्नता आहे. भाव म्हणजे आता त्याचं परिणमन घ्या किंवा भाव म्हणजे त्याचे पर्याय घ्यायची कशी आहे ती परिणमनाच्या अपेक्षेने वगैरे. बघू काय येतं पुढं, काय घ्यायचं. सुज्ञान.
एका द्रव्याचा गुण दुसऱ्या द्रव्यामध्ये जरी जात नाही तरी दुसऱ्या द्रव्याचे कार्य थोडे तरी करीत असतो का?
काय म्हणताय? एका द्रव्याचा गुण दुसऱ्या द्रव्यामध्ये जातो का नाही जात? जातो.
नाही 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 नाही.
हो म्हणतो का नाही म्हणतो? मग तसं झालं असतं तर शरीराचा गुण आपल्यात आला असता, आपला गुण शरीरामध्ये गेला असता. पण एक द्रव्याचा गुण दुसऱ्या द्रव्यामध्ये जात नाही, तरी दुसऱ्या द्रव्याचे कार्य थोडे तरी करत असेल ना? करतो का नाही करत?
नाही.
मी दुसऱ्याला आणलं, नेलं, थांबवलं. आता नमूला थांबवलं. आता तो जाणार होता मुंबईला 3 वाजता, मग त्याला थांबवलं. कोण थांबवलं? मी. <laughs> तर दुसऱ्या द्रव्याचं कार्य मी करू शकत नाही. प्रज्ञा.
अरे भैया,
अरे भैया जोरात वाच.
सदैवच प्रत्येक गुणाचे कार्यक्षेत्र स्वद्रव्यच आहे.
म्हणजे काय? कार्यक्षेत्र म्हणजे जिथं ते काम करू शकतं असं ते वर्क प्लेस कुठं आहे जीवाचं? त्याचे त्याचे असंख्यात प्रदेश.
हा.
पुद्गलाचं कार्य करायचं क्षेत्र कुठलं? त्याचं जेवढं क्षेत्र आहे तेच, त्यामुळं ते स्वद्रव्यातच कार्य करतं. परद्रव्य किंवा परद्रव्याच्या गुणाचे कार्य तर करूच शकत नाहीत.
परंतु आपल्या द्रव्यातील एक गुण दुसऱ्या गुणाचे करू शकत नाही. उदाहरणार्थ जीवामध्ये ज्ञान, दर्शन, चारित्र्य, आनंद, शक्ती.
चारित्र, आनंद, शक्ती आदी अनंत गुण आहेत. ज्ञानगुणाचे कार्य काय? जाणण्याचे आहे.
जाणे.
दर्शन गुणाचे कार्य ज्ञानगुण करत नाही.
ज्ञानगुण. हम्म.
आनंद गुण स्वतःचे आनंदाचेच कार्य करतो, इतर चारित्र्यादी गुणांचे कार्य करत नाही. म्हणजे एक गुण दुसऱ्या गुणाचं सुद्धा कार्य करत नाही, तर एक द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं कार्य कसं करेल? म्हणजे म्हणायचंय माझ्यामध्ये किती गुण आहेत? अनंत गुण आहेत. मग एक गुण दुसऱ्या गुणाचं कार्य करत नाही, तर मग हे माझं द्रव्य दुसऱ्या द्रव्याचं कार्य तर कसं करेल?
हम्म.
म्हणून सांगतायत की असं व्यवस्था नाही. प्रत्येक द्रव्य गुण स्वतंत्र आहे, तसं प्रत्येक गुण सुद्धा स्वतंत्र आहेत. असं झालं असतं तर काय झालं असतं? ज्ञानगुणाचं कार्य किंवा ज्ञानगुण सगळ्यांचं कार्य करतो.
भेदच करायला लागला असता.
हां,
भेदच करायला.
जर असं झालं असतं तर ज्ञानगुण सगळ्यांचं कार्य करते म्हटल्यावर अनेक गुण मानायची गरजच नव्हती. मग जीवामध्ये त्याचं त्याचं कार्य ते ते करणार होते ना, त्यासाठी.
हम्म.
असं तर नाही, प्रत्येक गुण आपलं आपलं कार्य करतं, दुसऱ्या गुणामध्ये पण उलाढाल करायला जात नाही, करू शकत नाही. सुज्ञान
ठीक आहे.
जोरात वाच. हां,
हां, ठीक आहे. हे गुण एकमेकरूप होत नाहीत, परंतु हे गुण सर्वथा नित्यच असतात.
एकमेकरूप होत नाहीत पण सर्वथा नित्य म्हणा असं म्हणायचं आहे त्याला. सगळे गुण सर्वथा नित्यच असतात की नाही? तर निश्चय दृष्टीने बरोबर आहे हे सांगायला लागले.
हम्म.
वाच.
निश्चय दृष्टीने गुण नित्य असतात, परंतु व्यवहार दृष्टीने, पर्याय दृष्टीने गुणाच्या अवस्था बदलतात. द्रव्यांमध्ये नित्यता असूनही अनित्यता अविरोध
अनित्यता अविरोध रूपाने राहते.
हीच अनेकांताची महिमा.
काय सांगायला लागलेत? निश्चय दृष्टीने गुण अनंत नित्य असतात आणि व्यवहार दृष्टीने अवस्था बदलतात, म्हणून त्याला अनित्य म्हणलं जाईल.
हम्म. हम्म.
म्हणून द्रव्य नित्य पण आहे, अनित्य पण आहे. कोणाच्या अपेक्षेने? गुणांच्या अपेक्षेने द्रव्य काय?
हम्म. गुणांच्या अपेक्षेने नित्य.
द्रव्य नित्य आहे आणि पर्यायाच्या अपेक्षेने अनित्य आहे.
अनित्य आहे.
म्हणून नित्यता असूनही अनित्यता अविरोध रूपाने राहते, ह्यालाच म्हणायचं अनेकांत. द्रव्य कसं आहे? नित्य अनित्यात्मक आहे, असं अनेकांत म्हणायचं. कशाला म्हणलं होतं अनेकांत परवा? अनेकांत म्हणजे काय?
दोन विरोधी धर्म
धर्म जेव्हा एका वस्तूमध्ये
आढळतात.
अविरोध रूपाने किंवा गुण्या गोविंदाने राहतात त्याला म्हणायचं अनेकांत. लिहिलं होतं का? नाही. काय नुसतं आ आ कर, मी पूर्ण करते वाक्य. <laughs>
बनवून टाकू अगोदर.
जिथे दोन विरोधी परस्पर विरोधी धर्म एका वस्तूमध्ये अविरोध रूपाने राहतात,
परस्पर विरोधी
धर्म एका वस्तूमध्ये अविरोध रूपाने किंवा गुण्यागोविंदाने राहतात, त्यालाच म्हणायचं अनेकांत.
एका वस्तूमध्ये अविरोध रूपाने राहतात.
रूपाने गुण्यागोविंदाने राहतात त्याला अनेकांत म्हणतात. सुज्ञान, मी तर गोंधळून गेलो. आणखीन हा अनेकांत म्हणजे काय सांगाले पुढं. अनेकांत, अन एक अंत, अंत म्हणजे धर्म. एका द्रव्यामध्ये अनेक धर्म म्हणजेच परस्पर विरोधी असे अनेक धर्म गुण्यागोविंदाने नांदतात, त्यास अनेकांत म्हणतात. घेतलं त्याने पुढं. परस्पर विरोधी असताना सुद्धा ते विरोध न करता राहतात एका वस्तूमध्ये, त्याला म्हटलं अनेकांत. या अनेकांत स्वरूप वस्तूचे वर्णन स्यादवाद पद्धतीने केले जाते. स्यादवाद म्हणजे काय आता? हे दोन टर्म्स इम्पॉर्टंट आहेत. एक तर अनेकांत, त्याचं काय केलं व्युत्पत्ती, अन एक अंत, अंत म्हणजे धर्म.
आणि एक.
तर जिथं एक धर्म नसतं त्याला म्हणायचं अनेकांत, अनेक धर्म. अन म्हणजे नाही, अंत म्हणजे धर्म. करा अर्थ. अनेकांत म्हणजे काय? जिथं एक धर्म नसतो म्हणजेच अनेक धर्म असतात, आणि ते कसे असतात तर विरोधी असतात. लिही भैया, काय झालं? हे अनेकांत झालं. आणि स्यादवाद म्हणजे काय? स्यादवाद अशा केलं त्याचं फोड म्हणजे काय? स्यातवाद म्हणजे, स्यात म्हणजे कथनचित, एका अपेक्षेने. कथनचित वाद म्हणजे वर्णन, कथन. जिथं वस्तूमध्ये वर्णन करताना वस्तूचं कथनचित रूपाने केलं जाणार म्हणजे काय? सर्वथा नाही. जसं द्रव्य सर्वथा नित्य नाही हे सांगितलं, तसंच द्रव्य सर्वथा अनित्य नाही, म्हणजे नित्य अनित्यात्मक आहे.
स्यादवाद म्हणजे कथनचित एका अपेक्षेने वर्णन करणे. हे लिहा, स्यादवाद म्हणजे एका अपेक्षेने वर्णन करणे. कथनचितचा अर्थ आहे एका अपेक्षेने, म्हणजेच नयांच्या माध्यमातून वस्तूचे वर्णन करणे, ह्याला म्हणलं स्यादवाद. काय लिहिलं? स्यादवाद म्हणजे
एका अपेक्षेने.
अनेक, सॉरी, एका
एका अपेक्षेने वर्णन करणे. नय म्हणजे काय? प्रज्ञा. अरे नय म्हणजे दृष्टिकोन किंवा जाणणाऱ्याचा अभिप्राय किंवा सांगणाऱ्याचा अभिप्राय किंवा विवक्षा. म्हणजे काय? नय म्हणजे
दृष्टिकोन.
दृष्टिकोन म्हणजे काय म्हणायचं? व्ह्यू, अँगल ऑफ व्ह्यू म्हणतो ना, हां, एखाद्याकडे पाहण्याचा व्ह्यू.
पुढचा
जसं म्हणलं की तो सेठजी होता एक, आणि त्याचं लग्न झालं, त्याला परदेशी जायचं होतं काम करायला, काय पैसा मिळवायला भरपूर, आणि त्याची बायको प्रेग्नंट होती. मग तो म्हणला मी जाऊन येतो, आणि तो गेला. तो 14 वर्षांनी परत यायला लागला होता. आणि मग इकडं मुलगा झाला होता तिला. आणि मग तो येणार म्हटल्यावर 14 वर्षांनी हिला इतका आनंद झाला की त्या मुलाला, त्यांना परदेशातून येणार म्हटल्यावर जसं तुम्ही एअरपोर्टवर येणार मुंबईमध्ये म्हटल्यावर अकलूजवरनं घ्यायला जाणार तिथं, तसं त्या मुलाला ते आईनी पाठवलं एका स्टॉपला की जाऊन घेऊन ये तू वडिलांना. पण कळणार कसं? मुलांनी वडिलांना बघितलं नव्हतं, वडिलांनी मुलाला बघितलं नव्हतं. मग आता तो त्या आईनी सांगितलं होतं या रूटनी येणार आहे, त्या हॉटेलमध्ये किंवा धर्मशाळेत थांबतील, तिथं जाऊन बघतो. आणि तो बरोबर त्या धर्मशाळेत जाऊन थांबला आणि ते वडील पण आले त्याच ठिकाणी, पण दोघांना एकमेकांचं काय ओळखच नाही आहे. आणि नेमकं काय झालं होतं त्या दिवशी, त्या मुलाच्या पोटात दुखायला लागलं. म्हणजे थंडीचे दिवस होते, त्यामुळं तो प्रवास करून आला होता, लहान होता किती 14 वर्षाचा म्हणजे. तर तो प्रवास करून आला, तिथं थांबला त्या धर्मशाळेमध्ये आणि बघितलं तर तिथं सगळे रूम्स फुल होते, त्याला रूमच नाही मिळाली थांबायसाठी. मग तो जाऊन खूप रिक्वेस्ट करतो रिसेप्शनिस्टकडे की मला एका रात्रीचा प्रश्न आहे, तेवढी जागा द्या कुठं असेल तर झोपायला. तो म्हणला नाही, जागा नाही आहे, तुला बाहेर वरांड्यात झोपावं लागेल. आणि मग एवढी थंडी होती कडाक्याची की त्याला झोपणं शक्य नव्हतं तिथं. पण नाईलाज म्हटल्यावर वडिलांच्या भेटीच्या आशेमध्ये तो तिथं झोपला त्या एखाद्या रूमच्या बाहेर, आणि बरोबर त्याच रूममध्ये वडील होते. आणि त्या वडिलांचा खूप लांबचा प्रवास झाला होता. त्यांनी सांगून ठेवलं होतं की मला चांगली झोप घ्यायची आहे, तुम्ही कसला आवाज बिवाज करायचा नाही, मला डिस्टर्ब करायचं नाही. आणि हा बाहेर बरोबर रूमच्या झोपला होता, तर त्याला त्या थंडीमुळं आणि त्या पोट दुखायल्यामुळे इतका त्रास होऊ लागला की तो ओरडायला लागला, रडायला लागला रात्रीतनं. मग ह्यांना डिस्टर्ब झाली झोप. ते उठून आले आणि विचारले रिसेप्शनिस्टला की म्हणले मला डिस्टर्बन्स बिलकुल नको आहे, तुम्ही त्या मुलाला बाहेर काढा, इथं नाही पाहिजे तो.
मग ते काय करणार, त्याला तसल्या कडाक्याच्या थंडीत रात्रीतनं बाहेर झोपायला लावलं रस्त्याच्या बाजूला असं वगैरे. आणि तो रात्रीतनं इतका गारठून गेला, इतकं त्याला त्रास वाढला की तो तिथंच मेला सकाळ होऊसपर्यंतच. आणि मग हे सेठजी बघितले डोळ्यासमोर की तो मेला, पण काय करणार मी काय केलं असं. गेला घरी. घरी गेल्यावर आईला विचारलं, त्या बायकोला विचारलं, तर बायको म्हणाली पोरगा आणायला गेला होता तुम्हाला, काय झालं? मग सगळं इकडनं तिकडनं कनेक्शन करत करत काय झालं, परत त्या हॉटेलमध्ये आला, त्या धर्मशाळेमध्ये, आणि विचारलं तर निघाला तो त्याचाच मुलगा. मला सांगा पहिला त्याचा दृष्टिकोन काय होता त्याकडे बघायला? कोण कुठला, माझा काय संबंध आहे, मेला तर मेला. आणि आत्ता कळलं जेव्हा की माझा एकुलता एक मुलगा मेला, त्यावेळेस त्याचं काय झालं? ह्याला म्हणायचं दृष्टिकोन. म्हणजे तुमचं पण वस्तूकडं बघण्याचा असा दृष्टिकोन असतो आणि मग त्याच्या निमित्तात ती वस्तू आपल्याला इष्ट वाटते, अनिष्ट वाटते, त्याच्याबद्दल अनुराग होतो, द्वेष होतो. कुठली भाजी आवडती नाही सगळे, कुठली नाही आवडत ते सांग मग. मग त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो आपला? म्हणजे कुठलीही वस्तू असू दे, ती काही इष्ट अनिष्ट नाही आहे, पण आपण बघतो त्या दृष्टीने म्हणून त्याच्यामध्ये भेद जाणवतो. काय करायचंय? होम जाणा हा मी अमूर्तिक शुद्ध जीवद्रव्य आहे, अस्तित्व गुणाने संपन्न आहे, ज्ञानादी विशेष गुणाने संपन्न आहे. हा मी नित्य आहे, अनेकांत स्वरूप आहे, ज्ञानघन स्वरूपोहम जीवोहम. ओम. विसर्जन. ह्याच्यात काय सांगायचं राहिलं माझं? अनेकांत हे वस्तूचा स्वभाव आहे आणि स्यादवाद ही कथनशैली आहे म्हणायचं. म्हणजे जी वस्तू आहे त्याचं स्वरूप कसं आहे तर अनेकांतात्मक आहे, आणि त्या वस्तूला डिस्क्राईब कसं करायचं तर स्यादवादाच्याद्वारे. म्हणजे एका अपेक्षेने अशी आहे तर एका अपेक्षेने अशी आहे, पण आहे की नाही तर वस्तूचा स्वभाव कसा आहे त्या सगळ्या धर्मांनी सहित आहे, पण तुम्ही सांगताना सगळं एकत्र नाही सांगू शकत, म्हणून स्यादवादाने सांगणार, म्हणून त्याच्यामध्ये कुठला दोष येत नाही, बाधा येत नाही. पण अनेक मतवादींनी काय केलं, वस्तूला एकांत रूप मानलं म्हणून दोषास्पद आहे. म्हणून आपण निर्दोष रूपाने वस्तूला जाणलं तर आपल्याला आपलं स्वरूपसुद्धा निर्दोष समजणार. ओम नमो.